तर मित्रांनो, ही आहे आमची बस गणराज म्हणू. आम्ही पंढरपूरला चाललो आहोत आज. आठवडाभर तिकडेच असणार, भजन कीर्तन, मस्त मजा येणार आहे. छोटासा व्हिडिओ टाकणार मी, नंतर बघा तुम्ही. मेघनाथ वारकरी मंडळ, श्री दत्त मंदिर तीर्थयात्रा. तुम्ही पण आहात मग? हे आहे हेमा इंडस्ट्रीज, सर्वोदयनगर. मला इतकी बंद का नाही केली अजून? हा, शाबास.
ब्लॉगर आहेत ना ते.
टाकूया आपण. मित्रांनो पहा, आम्ही आलेलो आहे नरसिंहाच्या वाडीला आणि इथे नद्यांचा संगम आहे. ही कृष्णा नदी आहे आणि ती पंचगंगा नदी. या दोन नद्यांचा संगम इथे आहे आणि ह्या ठिकाणी असं सुंदर असं दत्ताचं स्थान आहे. तिकडे मंदिर आहे हे दत्त महाराजांचं नृसिंहवाडी. ते पाहण्यासाठी आम्ही आलो आहे. मस्त ऊन असल्यामुळे दिसत नाही. चप्पल तिकडे काढायची, लांब काढायची, इथे नाही. चप्पल इकडे नाही. तिकडे दिले बघा.
कुठे गेले? चल ये. कुठे गेले? हो, इकडे ये. हे बघा, चला चला मंडळी, चला. श्रीपाद वल्लभ दिगंबर. आपलं काढावं लागलं ना, सगळं रांग लागलेली. इथून सरळ मला आता काकू, दत्तांच्या पादुका मेन कुठे? हे मंदिर आहे की वरती? हेच आहे ना? ओके. हा? झालं काढतो ना. ही पंचगंगा आहे, ही बघा, ही पंचगंगा तिकडून आली आहे आणि इथे ह्या इथे संगम झाला आहे. ही कृष्णा नदी तिथून आली आहे आणि ही पंचगंगा नदी, ह्या दोघांचा संगम इथे झालेला आहे आणि अशा दोन्ही मिळून पुढे जातात मध्ये. असा दोघांचा मस्तपैकी संगम आहे. छान आहे बघायला मिळायला. नाही, हीच ती पुढे जाते मग नंतर. ही कृष्णा नदी आहे ना, पुढे जाते. औदुंबर वगैरे आहे ना तिकडे.
पंढरपूरला नाही जात.
पंढरपूरला नाही जात.
मग पंढरपूरची नदी ह्याला
पंढरपूरची चंद्रभागा आहे ना.
चंद्रभागा, पण ह्याला जाते का? आळंदीला जात असेल ना ती.
कारण मी तर मित्रांनो, इथे सर्व गाड्या पार्क करून आपल्याला महालक्ष्मीच्या मंदिराकडे कमीत कमी 1.5 किलोमीटर चालत जावं लागतं. इथून पुढे गाड्या नाही, पुढे गाड्या जाण्याचा मार्ग नाही आहे, म्हणजे असं लावू शकत नाही गाडी कुठे पार्किंगसाठी. त्यामुळे एवढ्या लांब गाडी लावून तुम्हाला रिक्षा करून तुम्हाला देवीच्या मंदिरापुढे जावं लागतं. एका रिक्षात 4 जणं 60 रुपये घेतात, 15 रुपये पर पर्सन काहीतरी घेतात. असं काढा. हां, स्टेरिंगवर बसा ना, स्टेरिंग घ्या आता. हां, बस बस, चला. महालक्ष्मी मंदिर. भरपूर गर्दी आहे, बहुतेक मुखदर्शन घ्यावं लागेल.
केदार निकम मंदिर संघाचा गाव.